तुला बोलवलं की आम्हाला आमदारांनी कसं बोलावं, काय बोलावं. आता भाऊनीच सांगितले होते, विरोधी पक्षाचं काम सगळ्यात सोपं आहे आणि खरं आहे. दिलास तर काय दिलास, नाही दिलास तर काय दिलं नाही, दोन्ही बाजून बोलता येते.
आता तुम्ही दोघं मिळून त्यांना परत आपल्या पक्षात घेऊन या.
तुझ्या भाऊ असं मध्ये बोलू नका, कुठं पण काय बोलायचं एखादं बोलू, कोणी कॅमेरे
पवार साहेब आले, पवार साहेब आले की मी आलो.
म्हणून जे काही करायचं आहे ते निश्चितपणे करून, असं जर कोणी म्हणत असलं तर आणि म्हणणाऱ्यामुळं या ठिकाणी आपण संस्थेचं वाटोळ करायचं नाही. माझी मी बँक काढली सुरुवातीला मलाही त्रास झाला.
अजितदादाकडे येण्याच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस शरद पवार साहेबांकडून अजितदादाकडे वेगळा झाला त्या कालखंडामध्ये मला आपले का आमदार मिटकरी साहेब वगैरे यांच्या माध्यमातून ऑफर आली होती की तुम्ही अजितदादा गटामध्ये या, परंतु त्या कालखंडामध्ये मी शरद पवार साहेबांचे साथ सोडणार नाही असं त्यांना सांगितलं होतं आणि विनंती केली होती की मी शरद पवार साहेबांबरोबरच राहणार आहे आणि आजही मी शरद पवार साहेबांबरोबर आहे, उद्याही मी शरद पवार साहेबांकडेच राहण्याचा प्रयत्न करेन.